ओम नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ओम
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
श्री
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे मायबाप, बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा हरिपाठातला अभंग आपण घेतो. नंतर आता दुसरा अभंग येतो. छोटे छोटे अभंग आहे, चार चार ओळींचे. चहू वेदी जाण साही शास्त्री कारण. आमचे चार वेद आहेत आणि सहा शास्त्र आहेत. अठरा ही पुराणे हरीशी गाती. चारही वेदांमध्ये त्याच आत्म्याचं वर्णन आहे. आता इथं जो हरी आहे ना, तो हरी म्हणजे विष्णू किंवा असा विशिष्ट देव नाही, एका विशिष्ट देवाचं हे वर्णन नाहीये. कारण सगळे म्हणे त्या हरीशी गाती, हरीच गुणगान करतात. वेदांमध्ये, साही शास्त्रांमध्ये, अठरा पुराणांमध्ये त्या हरीचंच गुणगान केलेलं आहे. अर्थात तो हरी म्हणजे आत्मदेव आहे. आत्म्याचं स्वरूप वर्णन केलेलं आहे वेदांनी, सहा शास्त्रांनी, अठरा पुराणांनी. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, मथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मारू. फार सुंदर आहे आता. ज्ञानोबा म्हणतात, मथुनी नवनीता.
तैसे घे अनंता. अहो नवनीत, नवनीत म्हणजे लोणी. लोणी कसं काढता तुम्ही? तुम्हाला समजा लोणी काढायचं असलं तर कशातनं काढता? अहो दह्यातनं काढता ना तुम्ही. काय गप्प काय, तुमच्या जवळ जर दही असले, दहीचं मडके असले भरलेले, तुम्ही काय खूप प्रत्येक घरामध्ये दही असत. मग त्या दह्यामधून तुम्हाला लोणी काढायचंय. मग ते कसं काढता? तर त्याचं मंथन करावं लागतं. ती रवी असायची पूर्वी, ती रवी घुसळायची नाही का, आणि मग ते जे दही असतं ते दही घुसळून त्याच्यावर असा तवंग होतो लोण्याचा, आणि मग तो लोण्याचा गोळा तयार होतो. नवनीत म्हणतात त्याला. ज्ञानोबा सांगू राहिले मथुनी नवनीता, मंथन करून नवनीत निघतं. मंथन करून घुसळून मग लोणी काढतो आपण. त्याप्रमाणे तुम्हाला ते नवनीत म्हणजे तो अनंत भगवान आत्मा, तो सुद्धा तुम्हाला अशा तऱ्हेचं मंथन करून घ्यावं लागेल. आणि हे मंथन आहे त्या भगवंताचं नाम, त्याचा जप, त्याची साधना, हे मंथन आहे त्याचं. ते मंथन करताना ते रवी आहे, ते हे, ते घुसळणं आहे, ते ते ठीक आहे. ज्ञानोबांनी दृष्टांत दिलेला आहे. ज्याप्रमाणे दही घुसळून जसं आपण लोणी काढतो, त्याप्रमाणे त्या भगवंताच्या नामाने किंवा त्या भगवंताच्या साधनेने तुम्हाला ते नवनीत म्हणजे तो आत्माराम प्राप्त करता येईल. म्हणून साधना करा, भगवंताचं नाव घ्या सतत. म्हणून ज्ञानोबा सांगतायत मथुनी नवनीता तैसे घे अनंता. जर तुम्ही जसं मंथन केलं नाही, तशी साधना केली नाही, तसं त्यांचं नाव घेतलं नाही, तर काय होईल? वाया व्यर्थ कथा सांडली मार्गू. मग विनाकारण कथा सांगण्यात काही अर्थ नाही. वाया कथा, वाया व्यर्थ कथा सांडली मार्ग, आणि मग तुमचा मार्गही बदलून जाईल, संपून जाईल. जर तुम्ही त्या मार्गाने, त्या साधनेच्या मार्गाने, त्या भक्तीच्या मार्गाने गेला नाही आणि त्या पद्धतीनं भगवंताचं ते नाम जप म्हणा किंवा ती साधना जर तुम्ही केली नाही, ते मंथन केलं नाही, तर वाया जाईल ना तुमचं सगळं. म्हणून हे जीवन वाया घालू नका. या जीवनामध्ये साधना केलीच पाहिजे माणसाने. भगवंताचं नाव अखंड घेतलंच राहिलं पाहिजे, त्या आत्म्याचं नाव सतत घेतच राहिलं पाहिजे, तरच काहीतरी प्राप्ती आहे, तरच तो अनंत तुम्हाला प्राप्त होईल. बरं, पुढे सांगतात ज्ञानोबा, एक हरी, पुन्हा तपा, एक हरी आत्मा. आता पहा बरं, ज्ञानोबा नेहमी आत्म्यासंबंधी बोलतात. एक हरी आत्मा जीव शिव समा. तो जो हरी आहे, तो जो आत्मा आहे, तो एकच एक आहे. एकच बोटाने दाखवता येतो, एक हरी आत्मा. आणि तो आपल्या शिवात आणि जीवात दोन्ही ठिकाणी एकत्र आहे भरलेला. शिव आणि जीव असे दोन भाव आपल्यामध्ये असतात. देवभाव म्हणजे जीवभाव आणि शिवभाव म्हणजे आत्मभाव. आत्मभावामध्ये आत्मा आहे आणि जीवभावामध्ये आत्मा असतो, पण ते आत्मचैतन्य असल्याशिवाय हे शरीर काम करू शकत नाही. म्हणून शिवभावातही आत्मा आहे आणि जीवभावातही आत्मा आहे. असा तो एक आत्मा हरी सगळीकडे भरलेला आहे तुमच्या देहामध्ये, असं ज्ञानोबा सांगून राहिले. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मन. हे भक्ता, तू विनाकारण वाया म्हणजे व्यर्थ, तू इतर कठीण गोष्टींमध्ये लक्ष घालू नको. सोपं मार्ग आहे साधना करायची, भगवंताचं नाव घ्यायचं अखंड, किती सोपं आहे. उगाच काहीतरी करत नको बसू. दुर्गम म्हणजे जे कठीण आहे त्याच्या मागे लागू नको. अहो तो तप करतो, तो असा बसलेला उघड्यावर, तो मी मी पण कसं करेन? हा, तू त्या मार्गाला जाऊ नको, तुला तो मार्ग नाही. तुला गुरुंनी आता जी साधना दिली ना ती कर ना सोपी. ते नाम घेणार, तो मंत्र घेणार, तेच करत राहणार तू. वाया तू दुर्गमान घाली मन, तू तुझं मन दुसऱ्या गोष्टीमध्ये घालू नको. आता योग्य जे तुला मिळालेलं आहे त्याच्यामध्येच लक्ष घाल, असं ज्ञानोबा सांगू लागले. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. आता घनदाट शब्द वापरलाय ज्ञानोबाने. अरे ज्ञानदेवा, ज्ञानदेव महाराज म्हणतात हा हरिपाठ जो आहे, हरीचा पाठ म्हणजे हरीचं जे स्मरण आहे ते ते वैकुंठ इथंच आहे. सगळीकडे भरलेलं आहे तो वैकुंठ, आणखी कुठं आकाशात नाही वैकुंठ. लोक आकाशाकडे बोट दाखवतात, स्वर्गात जायचं की तुला, कुठे आहे स्वर्ग?
आकाशात कुठे स्वर्ग आहे का? आता इतकी विमानं निघाली, इतकी उड्डाणं निघून राहिले, किती लांब लांब जातात, कोणी सुद्धा सांगत नाही की आम्ही स्वर्ग पाहिला, वैकुंठ पाहिला. आता ते अमेरिकेची ती यानं जात आहेत, अंतराळी यानं, किती लांब लांब जातात ती, त्यांनी सुद्धा पाहिला नाही तो स्वर्ग, वैकुंठ, कैलास, कुठेच पाहिलं नाही त्यांनी. जर त्यांना दिसला असतं त्यांनी सांगितलं असतं ना, तुमचं तो वैकुंठ आहे ना, त्या ठिकाणी दिसला बा आम्हाला. अरे हे सगळं इथं भरलेलं आहे. तो वैकुंठ, ते कैलास, ते सगळं इथं भरलेलं आहे. कशाला तू दुसरीकडे भटकतो रे, इथंच ये ना तू आता. इतके सुंदर अभंग आहेत हे ज्ञानोबांचे, पण त्यांचा अर्थ कळला पाहिजे. आणि हा अर्थ न कळताना आपण ते वाचत बसलो ना, किती वाचू. भरला घनदाट हरी दिसे, आणि तो हरी, तो आत्मा घनदाट भरलेला आहे. जशी हवा भरलेली ना घनदाट, तसा तो आत्मा सगळीकडे भरलेला आहे. मग पण त्याला शोधण्याचं ठिकाण मात्र इथे आहे बरं. म्हणून आपल्या ठिकाणी त्याचा शोध घे, तुला तो मग सगळीकडे भरलेला दिसेल, असं ज्ञानोबा म्हणतात. हा हरिपाठ आपण पूर्ण करू. म्हणजे काय होईल किंवा आपण ज्ञानोबांच्या सगळ्या वाङ्मयाचा अभ्यास किंवा श्रवण केलेला आहे असं होईल. आजच्या सत्संगाची वेळ संपलेली असल्यामुळे सत्संगाला विश्राम देऊया. हरिओम तत्सत.